पकड पकड पकड, स्टार्ट.
भाऊ, तिरंगी लढत अपेक्षित आहे. नेमका आपण मागचा आमदारकीचा 5 वर्षाचा काळ उपभोगलेला आहे, आत्ता उमेदवार आहात, नेमकं काय व्यूहरचना आपण केलेली आहे?
या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये केलेल्या रस्ते, पाणी, वीज, शासकीय इमारती, आश्रमशाळांचं बांधकाम, या मतदारसंघात दिलेल्या ऐतिहासिक ॲम्ब्युलन्सची संख्या सर्वसामान्य लोकांसाठी, या सगळ्या विकास कामांच्या जोरावर या ठिकाणी मी पुन्हा जनतेचा कौल मागण्यासाठी उभा आहे आणि मला खात्री आहे की प्रचंड बहुमताने मला जनता निवडून देईल. मागच्या वेळेला 22 हजाराच्या लीडने मी आलो होतो, या वेळेला तो लीड डबल होईल असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे.
नेमकं आपल्यासमोर महायुतीत बंडखोरी दिसते आहे, ह्याचा फायदा कुठपर्यंत आपल्याला होईल?
महायुतीमध्ये बंडखोरी झाली आहे, कुणी केली आहे, का केली आहे, कशाकरता केली आहे, याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. महायुतीमध्ये जरी महायुती असली पण त्यामध्ये 2 गट पडलेले आहेत. हे फक्त विक्रमगडमध्ये नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पडलेले आहेत. त्याचा फायदा निश्चितपणाने महाविकास आघाडीला होईल आणि मला वाटतं की जे सत्तेत एकत्र बसलेत त्यांचंच एकमेकांमध्ये समन्वय नसल्यामुळे या राज्याचा जो बोजवारा उडाला आहे मागच्या 2.5 वर्षामध्ये, तो बोजवारा त्या ठिकाणी जनता त्याचं उत्तर त्यांना देईल आणि महाविकास आघाडी सरकार येईल असं मला या निमित्ताने वाटतं.
डाव्या बाजूला बाईक चालू असल्यामुळे थोडंसं शांतता ठेवायची आपल्याला.
मागच्या कालखंडात नेमकी कोणती महत्त्वाची कामं आपण जनतेसाठी केलेली आहात आणि आगामी काळात आपण काय ध्येय ठेवलेलं आहे कामांसाठी?
प्रामुख्याने या मतदारसंघातला मनोर, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा हा रस्ता 77 कोटी रुपयाचा आपण केला. त्याचबरोबर जव्हार ते सेलवास रस्ता आपण 13 कोटी रुपयांचा केला. वाडा देवगाव हा रस्ता 26 कोटी रुपयांचा केला. पाली विक्रमगड तलवाडा हा रस्ता पण आपण जवळपास 27 कोटी रुपयांचा केला. 1350 कोटी, 1350 कोटीचे रस्ते आपण या मतदारसंघात केले.
ब्रायन लोबो साहेब, आपण स्टेजवर यायचंय.
आपलं DSD प्रकल्पाचं काम जे बंद पडलं होतं ते सुरू केलं आहे. त्याचबरोबर खडखड धरणला स्वतः उद्धव साहेबांनी भेट दिली होती. त्यानंतर बाजूला लेंडी प्रकल्पाला 214 कोटीची प्रशासकीय मान्यता आणून आपण त्याचे काम सुरू केलं आहे. मोखाडा संपूर्ण तालुक्याला 1215 कोटी रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना, वैतरणा धरणाचं पाणी आणण्याचं काम मी या मागच्या 2.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं एवढा मोठा प्रकल्प राज्यामध्ये कुठेही नाही की एका संपूर्ण तालुक्याला नाशिक जिल्ह्यातून पाणी आणून देण्याचं काम मी त्यांनी करतोय. त्यामुळं या सगळ्या विकास कामांच्या जोरावर, त्याचबरोबर या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला, प्रत्येक PSCला, प्राथमिक आरोग्य केंद्राला मी ॲम्ब्युलन्स दिलेले आहे. भारतामध्ये एकाच मतदारसंघात स्वतःच्या आमदार निधीमधून पहिल्या 12 आणि नंतर 18 आणि आता पुन्हा 12, 30 ॲम्ब्युलन्स देणारा मी भारतातला कदाचित एकमेव आमदार असेन. त्यामुळं एवढ्या विकास कामांच्या जोरावर मी माझ्या जनतेच्या दारात मतं मागण्यासाठी जात आहे. ही सभा त्याचंच उदाहरण आहे की प्रचंड जनाधार माझ्या पाठीमागे आहे. लोकांचं प्रेम, कोविडच्या काळामध्ये केलेलं मेहनत ही मला कामाला आलेली आहे.
अगदी 10 मिनिटाच्या आत खुर्च्या पोहोचत आहेत.
आणि प्रामाणिकपणा माझ्या पक्षापासून मी इमानदारी राहिलो.
कृपया उभे जे असलेले बांधव आहेत त्यांना विनंती आहे.
50 खोक्याला 1000 कोटींच्या निधीला आणि मंत्रिपदाला बळी पडलो नाही आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणे या लोकांनी जे मला मदत दिली होती 88,000 लोकांनी, त्यांच्या भूमिकेला प्रामाणिक राहिलो. त्यामुळं या सगळ्या मतांची बेगमी ही मला मिळणार आहे. लोकांचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम या भागातला आपला माणूस म्हणून मला मिळतंय, त्याचा प्रत्यय मला दिवसेंदिवस येतोय. अत्यंत बहुमताने 50,000पेक्षा जास्त मतांनी या ठिकाणी विजयी होईन अशी मला खात्री आहे.
आगामी काळात कोणती कामं करणार?
या मतदारसंघामध्ये भविष्यकाळामध्ये माझा पालघर आणि नाशिक हा रस्ता चौपदरी करायचा माझं स्वप्न आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये लोकांसाठी नाट्यगृह निर्माण करणं, जवाहरलाल स्टेडियम आहे त्याचं सुंदर नूतनीकरण करणं, त्याचबरोबर मी रयत शिक्षण संस्थेची 5 कोटीची इमारत उभी केली, आपण ती बघायला पाहिजे, खूप सुंदर आहे. तशाच पुढे भविष्यात रयत शिक्षण संस्थेचा जाळं हे विक्रमगडला आणि जव्हारला उभं करून या भागामध्ये एक वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं आहे आपण. ते भारतीय जनता पक्षाने हरवण्याचा घाट पालघरला घातला आहे, ते रद्द करून ते पुन्हा जव्हारला बांधणं, विक्रमगडला आणि जव्हारला दोन्ही ठिकाणी D pharmacy B pharmacy college करणं, विधी महाविद्यालय लॉ कॉलेज काढण्याचं माझा मानस आहे. विधी महाविद्यालय मंजूर आहे, नर्सिंगचं कॉलेज पण मंजूर आहे. या पुढच्या काळामध्ये जनता माझ्या मागावर राहील, हे माझे स्वप्न आहे. धन्यवाद.
आरोग्य संदर्भात भविष्यामध्ये काय मोठी योजना वगैरे काय असं मोठं काय करणार?
आरोग्य म्हणजे आपलं हॉस्पिटलचं काम होईल, 200 खाटांचं हॉस्पिटल आपलं बांधून होणार आहे आणि त्यानंतर या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला स्वतंत्र ॲम्ब्युलन्स देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि प्रत्येक PHCला रिक्षा मी इलेक्ट्रिक देणार आहे. लोकांना घरपोच सेवा नेण्याची मी त्या ठिकाणी पुढच्या काळात.